तर सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर आज आहे चोवीस मे आणि आपल्या नानाचं पहिलं पुण्यस्मरण आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. सकाळची वेळ आहे, सगळं आवरून झाल्यानंतर इथं मोठ्या कढईमध्ये मी दीड किलो पोहे बनवते सगळ्यांसाठी नाश्त्याला. तर कांदा हे सगळं चिरून घेतलेलं मी कढईत टाकलेलं आहे. या ठिकाणी एका हातात मोबाईल धरून, कारण ट्रायपॉड मी नेलेला नव्हता गावाकडं, त्यामुळे एका हातानं करते. तर तुम्हाला दाखवते मी पोहे कसे करते. हे बघा, शेगडीवरती मोठ्या कढईमध्ये कढीपत्ता, कांदा, शेंगदाणे, मिरची तळल्यानंतर मी इथं हळद मीठ टाकलेलं आहे अंदाजेच. आणि छान असं आता हे फोडणी तळून घेतल्यानंतर इकडं पोहे भिजवलेले होते, तर ते सगळे पोहे टाकून खालीवरी केलं.
ती काढले ते लागत नाही म्हणून.
आता सगळ्यांना छोट्या प्लेट, यूज अँड थ्रोचे प्लेट आहेत त्यात. आणि इकडं आचार्य मामा पण आलेले होते. तर स्वयंपाक आहे शिरा, भात, चपाती, पापड आणि आपले मी बनवणार आहे चटणी. तर हे आपला दोनशे लोकांचा स्वयंपाक आहे. तर हे अगोदर थोडा शिरा बनवला, परत दुसऱ्या भोगण्यामध्ये असं दोन वेळा बनवलेला. इथं बायका करतेत भाजीची तयारी. अंकिता माझ्या जाऊबाई आहेत ह्या तिघी पण. इकडं समर्थ पण बसलेला आहे. तर कढीपत्ता, कांदा चिरणं हे सगळं स्वयंपाक चालू आहे. आपले जार पण आलेले आहेत पाण्याचे. आता मी शेंगदाणे भाजते बघा. इथं मी चांगलं दोन पावणे दोन किलो शेंगदाणे भाजून घेतलेले चटणीसाठी. आणि इथं जाऊबाई माझ्या करतायत भजे पापड. अंकिताकडे दिलेलं होतं चटणीचं. हे बघा सगळं साहित्य इथं शिजलेलं आहे आपला मस्त असा जिरा राईस. या ठिकाणी मी आता टाकते चटणीला फोडणी. तर इथं मी पाव किलोच्या आसपास तेल घेतले कडवून, त्यामध्ये जिरे टाकले आणि आपला जो फोडणीचा डब्बा आहे, चटणीचा डब्बा, त्यात मी ते पूर्ण तेल वतलेलं आहे. तर आता हे मिक्स आपण करून घेऊया. आणि हा डब्बा मी सावलीला नेऊन ठेवणार आहे, कारण घरात ठेवले तर ही चटणी जास्त आंबट होईल जेवणाच्या टायमिंगपर्यंत, बारा एक वाजेपर्यंत. तर ही सकाळ सकाळची वेळ आहे. आणि त्यानंतर चालले माझं, आपण नैवेद्य केलेला होता पुरणपोळीचा, तर मी आमटीला फोडणी देते या ठिकाणी. बाहेर तर स्वयंपाक चालूच आहे. तर येळवणीची आमटी आम्ही आतमध्ये, तर जवळजवळ एक वर्षानंतर आपल्या घरी पुरणपोळी बनले.
तर या ठिकाणी होत आहेत आता जावाई बापूला आहेर. तर हे माझ्या दिदीच्या घरचा, परत मावशीचा, हे झाला मावशीचा, परत पप्पाचा आणि आत्याचा असं, आणि परत हा हे बघा असं सगळ्या पाहुणे मंडळीचे आहेर या ठिकाणी झालेले आहेत पाच सात, सासरवाडीचा, आत्याचा, सगळ्यांचा. तर आहेर करून झाले. तर असंच आमच्या मोठ्या दिरांना पण त्यांच्या सासरवाडून आणलेलं, पण त्यांचं बाहेर केलं तेव्हा मी होते कामात, त्यामुळं मला शूट करायला वेळच भेटला नाही. तर आहेर करून झाले आणि इथं आपले जे ब्राह्मण आहेत तर त्यांना आपण शिदा पण बांधून दिलेला आहे. आता चाललेली आहे मी किचनमध्ये आणि बघा इकडं असं जेवण पण चालू आहे, इकडं चुलीवर स्वयंपाक पण चालू आहे, चपात्या ते. हे बघा सगळे पाहुणे मंडळी आहेत, यामध्ये नंदा आहेत आणि जाऊबाई जी कंपनी आहे तर ती बसलेली आहे चपात्या करायला. तर असा झाला नानाचा आपल्या पहिला पुण्यतिथी, पहिली पहिलं वर्ष श्राद्ध. तर बघे बघेपर्यंत आपल्या नानाला जाऊन एक वर्ष झालं.
चक्क मराठीला.
गरम गरम चपात्या सगळ्यांना जेवणासाठी इथं चालू आहे बनवणं.
हम्म हम्म.